नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जिल्हा न्यायालय भरती यामधील शिपाई आणि हमाल यासाठी मुलांनो आपण महत्त्वाचे काही प्रश्नपत्रिका बघणार आहोत. आणि यामध्ये बघितलं तर एकूण पंचवीस प्रश्न असणार आणि हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा सर्व महत्त्वाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहणार. पहिला प्रश्न बघू, काळजीपूर्वक लक्ष देसान. पहिला प्रश्न बघितलं तर मुलांनो बघा, भारताचा रेखावृत्त विस्तार रिकामी जागापासून रिकामी जागेपर्यंत होतो. त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक एक, बहात्तर छत्तीस ते ऐंशी चौपन्न. हे लक्षात ठेवायचं मुलांनो, रेखावृत्त विस्तार. त्याचबरोबर मुलांनो आपल्या भारतातून एकूण किती राज्यावरून रेखावृत्त जाते असा आपल्याला प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर असणार बघितलं तर पाच राज्यावरून. रेखावृत्त म्हणजे काय, तर आपल्या पृथ्वीवर मुलांनो ज्या पण उभ्या रेषा आहे या उभ्या रेषेला आपण रेखावृत्त म्हणतो. आणि रेखावृत्तावरून आपल्याला मुलांनो वेळ माहिती पडते, का म्हणून आपण वेळ माहिती पडते. त्याचबरोबर एकूण रेखावृत्त किती आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसान. त्याचबरोबर आपली जी पृथ्वी आहे मुलांनो एकूण चोवीस तासामध्ये एकूण चोवीस तासामध्ये बघितलं तर तीनशे साठ रेखावृत्त एवढी ती फिरते. ही पण एक कॉन्सेप्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न बघा, भारतात साक्षरताबाबत फक्त राज्याचा विचार करता महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागेल? साक्षरतेबाबत फक्त राज्याचा विचार केला तर कितवा क्रमांक लागेल? तर याचं उत्तर येते मुलांनो सातवा क्रमांक येतो, सातवा. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नद्यांनी किती टक्के भाग व्यापला? आपल्या महाराष्ट्रामध्ये काही नद्या पश्चिम वाहिनी आहे, ज्या नद्या अरबी समुद्राला मिळतात त्या पश्चिम वाहिनी आहे, आणि ज्या नद्या बंगालच्या उपसागराला मिळतात त्यांना म्हणतो पूर्ववाहिनी नद्या. तर पश्चिम वाहिनी नद्यांनी बघितलं तर पंचवीस टक्के भाग व्यापला, म्हणजे पूर्ववाहिनी नद्यांनी किती टक्के व्यापला असेल तर बघितलं तर पंच्याहत्तर टक्के. आणि महाराष्ट्रातल्या प्रमुख ज्या नद्या आहे त्या बघितलं तर पूर्ववाहिनी नद्या आहे, हे एक लक्षात ठेवसान. आणि सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी कोणती, तर याचं उत्तर येते बघितलं तर तापी. तापीलाच का म्हणतो खानदेश कन्या, खानदेश कन्या असं सुद्धा तापीलाच म्हणतात. ही पण एक कॉन्सेप्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, छोटे नागपूर पठार या पठारावर छोटे नागपूर पठारावर स्थित आहे कोणते शहर? त्याचं उत्तर येते मुलांनो रांची. रांची हे बघितलं तर झारखंड, झारखंड या राज्याची राजधानी आहे. त्याचबरोबर बघा छोटा नागपूर पठार याला का म्हणते, खनिज संपत्तीचे हृदय म्हणते. खनिज संपत्ती, छोटा नागपूर पठारावर आपल्याला सर्वात जास्त मुलांनो खनिज संपत्ती आढळून येते. छोटा नागपूर पठाराचा मुलांनो आणखी भाग विस्तारित आहे, तो ओडिसापर्यंत पण आहे आणि पश्चिम बंगालचा दक्षिणेकडचा भाग सुद्धा आहे. हे थोडंसं लक्ष राहू द्या, छोटा नागपूर पठार.
पुढचा आहे, भारतात कोणत्या खनिजाचे आवश्यकतेपेक्षा जास्त अधिक उत्पादन घेतले जाते? की आपल्या भारता महाराष्ट्रामध्ये सॉरी आपल्या भारतामध्ये कोणत्या आवश्यकतेपेक्षा जास्त उत्पादन होते? तर याचं उत्तर इथे बघितलं तर मॅग्नीज. मॅग्नीजाच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर नागपूर नागपूर त्याचबरोबर बघितलं तर इकडं दक्षिण कोकणामध्ये सुद्धा आपल्याला सर्वाधिक साठे दिसून येते मॅग्नीज. मॅग्नीजचे किती टक्के आपल्या महाराष्ट्रात उत्पादन होते ते तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. पुढचा प्रश्न बघितला तर ब्लड फ्लू ब्लड फ्लू या विषाणूचे नाव काय आहे? ब्लड फ्लू या विषाणूचे नाव काय? त्याचं उत्तर येते एच फाईव्ह एन वन. हे लक्षात ठेवा, विषाणूवर भरपूर प्रश्न विचारत आहे T C S I B P S. पुढचा प्रश्न आहे, खालील कोणता शास्त्रज्ञ अणुविषयक संशोधनाशी संबंधित नाही? प्रश्न समजून घ्या, अणुविषयक संशोधनाशी संबंधित नाही. तर याचे याचं उत्तर येते बघा ख्रिश्चन बर्नार्ड हे याच्या संबंधित नाही. पण आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून रॉबर्ट, नेल्स आणि हे फर्मी हे तिन्ही पण नाव पाठ ठेवणं गरजेचं आहे. खालीलपैकी कोणत्या तरंगाचे ध्रुवीकरण होत नाही? का म्हटलेलं बघा, कोणत्या तरंगाचे ध्रुवीकरण होत नाही? याचं उत्तर आहे हवेतील ध्वनी लहरी, म्हणजे बाकी रेडिओ, त्यानंतर क्ष किरण आणि इन्फ्रारेड यांचं सर्वांचं ध्रुवीकरण होते मुलांनो आपल्या वातावरणामध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, आधुनिक आधुनिक नागरिक स्थानिक स्वशासनविषयी भारतातील पहिला ठराव कायदा कोणी कोणता? म्हणजे आपल्या भारतामध्ये जो पहिला नागरिक स्थानिक स्वराज्य स्वशासनविषयीचा जो पहिला ठराव आहे हा कोणता? तर याचं उत्तर इथे बघितलं तर लॉर्ड मेयो. लॉर्ड मेयोचा हा ठराव आहे मुलांनो. हा ठराव आपल्याला महत्त्वाचा परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेद्वारे नागरिकांना सहा प्रकारचे मूलभूत हक्क प्रदान करण्यात आले आहे. त्यातील धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क याबाबत कोणत्या कलमामध्ये तरतूद दिलेली आहे? धार्मिक स्वातंत्र्य म्हटलेलं आहे, काळजीपूर्वक लक्ष राहू दे. धार्मिक स्वातंत्र्य याचं उत्तर येते पंचवीस ते अठ्ठावीस यामध्ये आपल्याला धार्मिक स्वातंत्र्य दिलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघितलं तर झुमर नृत्य हा प्रसिद्ध लोकनृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? झुमर म्हटलेला आहे, झुमर झुमर हा बघितलं तर मुलांनो आपल्याला छत्तीसगड सॉरी हरियाणा हरियाणा या राज्याचा आपल्याला लोकनृत्य प्रकार दिसून येते. पुढचा प्रश्न आहे बघा, बिमस्टेक या सात देशाच्या संघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या राष्ट्राचा समावेश नाही? काळजीपूर्वक लक्ष देसान, बिमस्टेक या सात देशाच्या संघटनेमध्ये कोणत्या देशाचा किंवा कोणत्या राष्ट्राचा समावेश नाही? त्याचं उत्तर आहे बघितलं तर चीन.
बिमस्टेक लक्षात ठेवचा मुलांनो सात. त्यानंतर नेक्स्ट आहे बघितलं, सर क्रीक क्षेत्रातील सीमेविषयक वाद या दोन देशात चालू आहे. सर क्रीक म्हटलेला आहे. सर क्रीक क्षेत्रातील सीमेविषयक वाद कोणत्या दोन देशामध्ये चालू आहे? त्याचं उत्तर इथे बघितलं तर भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये आपल्याला सर क्रीक यामधलं मुलांना आपला सीमावाद दिसून येतो. पुढचा प्रश्न आहे बघा, एअर इंडियाच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय उड्डाणाला आठ जून दोन हजार तेवीस रोजी किती वर्ष पूर्ण झाले? बघा, एअर इंडियाच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय उड्डाणाला किती दिवस पूर्ण झाले? त्याचं उत्तर इथे मुलांना बघितलं तर पंच्याहत्तर वर्ष, पंच्याहत्तर वर्ष. पुढचा प्रश्न आहे बघितलं, the member of the award of the Australia हा ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरिक सन्मान मूळ मुंबईकर असलेले मात्र आता ऑस्ट्रेलिया येथे स्थानिक असलेले रक्तविज्ञानशास्त्रज्ञाचे प्राध्यापक आणि वैद्यकीय तज्ज्ञ खालीलपैकी कोण, म्हणजे कोणते व्यक्ती आहे ते बघितलं तर मूळ मूळचे मुंबईचे, आपण ते सध्या आता ऑस्ट्रेलियामध्ये आहे, बरोबर आहे. त्यांना member of the the member of the order of Australia हा महत्त्वाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचं नाव आहे बघितलं तर हर्षल नांदुरकर, हर्षल नांदुरकर. पुढचा प्रश्न बघा, दक्षिण कोरिया येथे पार पडलेल्या ज्युनियर ॲथलेटिक स्पर्धेत भारताचा कितवा स्थान प्राप्त करण्यात यश आले? म्हणजे दक्षिण कोरियामध्ये जी ज्युनियर ॲथलेटिक्स स्पर्धा होती त्यामध्ये भारताचे कितवे स्थान होते? त्याचं उत्तर इथे बघितलं तर तिसरे स्थान. पुढचा प्रश्न आहे, लक्ष देसान, युक्रेनमधील युक्रेनमधील कानवाना धरण नऊ जून दोन हजार तेवीस रोजी क्षेपणास्त्र हल्ल्यामुळे फुटले असून हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आले? युक्रेन हल्ल्यामध्ये मुलांनो हा जो धरण आहे ह्या धरण बघितलं तर पाच जून सॉरी सहा जून दोन हजार तेवीस रोजी फुटले, तर हे कोणत्या नदीवर आहे? त्याचं उत्तर इथे मुलांनो बघितलं तर निपर, निपर या नदीवर हे धरण बांधण्यात आलेले आहे मुलांनो, थोडंसं काळजीपूर्वक लक्ष राहू द्या. त्यानंतर नेक्स्ट बघा, पर्यावरणाच्या क्षेत्रातील ज्येष्ठ कार्यकर्ते अभ्यासक मनोज मिश्रा यांनी जून दोन हजार तेवीसमध्ये निधन झाले असून खालीलपैकी ते कोणत्या नावाने ओळखले जात होते? बरोबर आहे, तर लक्ष द्या, हे आहे पर्यावरण क्षेत्रातील ज्येष्ठ कार्यकर्ते आणि अभ्यासक मनोज मिश्रा यांना म्हणतात बघितलं यमुना मॅन या नावाने ते काय होते, प्रसिद्ध होते, यमुना मॅन. पुढचा प्रश्न आहे बघा, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार तेवीस आणि चोवीसनुसार कारागीर आणि शिल्पकारांसाठी कोणती सन्मान पॅकेजची घोषणा करण्यात आली? कोणते सन्मान पॅकेज कोणासाठी? कारागीर आणि शिल्प शिल्पकारांसाठी. तर याचं उत्तर येथे बघितलं तर P M Vishwakarma, P M Vishwakarma हे त्या काय म्हणतो आपण सन्मानित पॅकेजचं नाव आहे, पी एम विश्वकर्मा.
पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणी अहवालानुसार दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये राज्याच्या कृषी आणि संलग्न कार्यक्षेत्रातील किती टक्क्यांनी वाढ झाली? म्हणजे बघा, राज्यात कृषी आणि संलग्न कार्यक्षेत्रामध्ये किती टक्क्यांनी वाढ झाली, याचं उत्तर इथे बघितलं तर दहा पॉईंट दोन, दहा पॉईंट दोन. पुढचा प्रश्न आहे बघा, हे केंद्रीय माहिती आयोगाचे पहिले मुख्य माहिती आयुक्त होते. बरोबर आहे, पहिले मुख्य माहिती आयुक्त, याचं उत्तर इथे बघितलं तर श्री वजाहत हबीदुल्ला. श्री वजाहत हबीदुल्ला हे मुलांना पहिले माहिती आयुक्त होते, आपल्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम दोन हजार पाच नुसार रिकामी जागा मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या समितीच्या शिफारशीनुसार राज्यसेवा हक्क आयुक्ताची नियुक्ती करतील. म्हणजे हे कोण करते मुलांनो यांची नियुक्ती? राज्य म्हटलं तर लक्षात येते की राज्यपाल, राज्य म्हटलं तर राज्यपाल. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या बघा, जिओनार्दो the Vinci हा जगप्रसिद्ध इटालियन चित्रकार रेखाटलेल्या या चित्राचा समावेश लघु संग्रहालयात आहे. म्हणजे हा जो दिलेला मुलांनो मोनालिसा हे चित्रकार होता, हा या चित्रकाराचं नाव लक्षात ठेवा, यावर प्रश्न येऊ शकतो. रेखाटलेले चित्राचा या चित्र आहे मोनालिसा. पुढचा प्रश्न आहे बघा, आर्य रिकामी जागा या नदीच्या खोऱ्यात राहतात कोणच्या? तर सिंधू, सरस्वती आणि दुधवती हे तिन्ही बी पाठ ठेवा मुलांनो, आर्य. पुढचा प्रश्न आहे बघा, आर्कोलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ रिकामी जागा यांनी लिहिला. आर्कोलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ कोणी लिहिला? त्याचं उत्तर येते मुलांनो बघा मायकल फुके. मायकल फुके यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे आर्कोलॉजी ऑफ. हा झालेला मुलांनो आपले आजचे प्रश्न पेपर दोनमधले, म्हणजे भाग क्रमांक दोनमधला. आणि याची तुम्हाला पी डी एफ लागली असेल तर तुम्ही मुलांनो हा व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता, मी तुम्हाला याची पी डी एफसुद्धा तुम्हाला शेअर करून देईन. ओके, चला, thank you very much, take care.